पांढरे कपडे स्वच्छ करण्यासाठी किंवा त्यांना चमक आणण्यासाठी तुम्हीसुद्धा कपड्यांचं व्हाईटनर नक्की वापरत असताल. rin ala हे असं कपड्यांचं व्हाईटनर आहे की जे आपल्याला सहज उपलब्ध होतं कुठल्याही जनरल स्टोअरवर. पण कपड्यांचे असे काही जिद्दी डाग असतात जसे की रक्ताचे, चहाचे, पान मसाल्याचे असले डाग फॅब्रिक व्हाईटनर वापरूनसुद्धा जात नाहीत. तर मग हे डाग घरच्या घरी कशा पद्धतीने काढायचे त्याच्याबद्दलचा आजचा व्हिडिओ सविस्तर शेवटपर्यंत नक्की बघा. तर कधीही कोणतंही कपड्याचं व्हाईटनर जर असलं तरी कपड्यांवर किंवा डागांवर डायरेक्ट अप्लाय करायचं नाही, त्याच्यासाठी ते पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. तर इथे नॉर्मल टेम्परेचर असलेलं पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी rin ala मिक्स करून घेत आहे. एवढी काळजी घ्यायची की रंगीत कपड्यांना हे पाणी लागणार नाही किंवा rin ala लागणार नाही, नाहीतर कपडेसुद्धा खराब होतात. कपड्यांचा रंगीत कपड्यांचा कलरच तिथे निघून जातो. आता हे कपडे उन्हामध्ये आथरून घेतलेले आहे आणि ज्या जेवढ्या पण भागावर डाग आहे तिथे हे rin आल्याचं पाणी मिक्स केलेलं पाणी टाकून घ्यायचं आहे. कपडे धुण्याच्या अगोदरच ही प्रोसेस करायची आहे आणि नंतर मग कपडे धुण्यासाठी घ्यायचे आहे. आता दोनही डाग असलेल्या ठिकाणी मी हे पाणी टाकून घेत आहे. तुम्ही जेवढं पण पाणी, जेवढी गरज आहे म्हणजे जेवढे डाग आहेत तेवढंच पाणी घ्यायचं करायचं आहे आणि थोडंसं पाणी शिल्लक ठेवायचं, म्हणजे जर डाग निघाले नाहीत तर मग आपल्याला पुन्हा ते पाणी या डागांवर टाकता येतं. त्याच्यासाठी मी इथे थोडं थोडं करून टाकून घेतलेलं आहे. जर नाहीच निघाले तर मग पुन्हा एकदा या डागांवर पाणी टाकायला कामात पडेल. डाग जर खूप दिवसाचे जुने असतील तर मग ते निघायला वेळ लागतो आणि जर काही दिवसांपूर्वीच पडलेले डाग असले किंवा आपण लवकर लक्ष दिलं तर असे डाग लवकर निघतात. तर तशाच पद्धतीने ह्या टी शर्टवर लागलेले पान मसाल्याचे डाग जे आहेत ते जास्ती जुने नव्हते, त्याच्यामुळे ते लवकर कपड्यापासून वेगळे व्हायला लागलेले होते. पण जे रक्ताचे डाग आहेत ते खूप जुने आहेत, त्याच्यामुळे ते लवकर कपड्यापासून वेगळे होत नाही आहेत, त्याच्यामुळे परत परत त्याच्यावर पाणी टाकावं लागतंय. पण थोड्या वेळातच उन्हाच्या आणि ह्या rin आल्याच्या प्रभावामुळे याचे डाग जे आहे ते कमी व्हायला लागले आणि जे पान मसाल्याचे डाग होते ते तर पूर्णपणेच नाहीसे झाले. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारचे पान फक्त पांढऱ्या कपड्यांचेच अशा प्रकारचे जिद्दी डाग घरच्या घरी काढू शकतात. तर ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि ह्या चॅनलवरती अजूनसुद्धा अशाच प्रकारचे खूप सारे उपयोगी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा नक्की बघा.
A few moments later.
तुम्ही पाहू शकतात आता कपड्यांचे डाग जे आहेत ते शंभर टक्के नाहीसे झालेले आहेत, वाटणारसुद्धा नाही या कपड्यांना डाग होते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.